टोपल्या, हे वेगवेगळ्या प्रकारची सूपं जे आपल्याला आता वंशासाठी हवे आहेत, तसेच मोठे देखील आहेत इथे. आणि डेकोरेशनचं छोट्यात मोठं सामान जर आपल्याला लँडिंगसाठी हवं असेल ते देखील आपल्याला इथे बघायला मिळेल. आणि हे ऑनली 300 रुपीज आहे, निगोशिएबल आहे प्राईस त्याच्यामध्ये पण. मोठा डावली आहे त्याच्यामध्ये, जे गावाला मोस्टली वापरतात, तर मुंबईमध्ये कोणाला हवं ते भेटतील. तर जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? गौरी गणपती जवळ आलेले आहेत आणि यावर्षी आहे आमचा पहिलाच वंश, त्यामुळे जे मुंबईमध्ये स्वस्तात स्वस्त सूप जे लागतात वंशासाठी ते कुठे भेटतात ते बघायला मी आणि मम्मी निघालेलो आहोत. आणि ते लोकेशन तुम्हाला दाखवायचं आहे. ते लोकेशन कुठे आहे तुम्हाला गेल्यावरतीच कळेल. केम हॉस्पिटलवरनं आपल्याला पुढे सरळ जायचं आहे, जो सर्कल लागेल त्या सर्कलवरनं आपल्याला टर्न करायचं आहे. केम हॉस्पिटलवरून येत तर या साईडने किंवा दादर साईडने सुद्धा तुम्ही इकडनं यायला तुम्हाला काही हरकत नाही आहे. तसंच जर आपण भोईवाडा साईडला आतमधल्या साईडला जर चाललोय, जसं मी तुम्हाला सांगितलं, जर ते मार्केट आहे जे भोईवाडा साईडला आहे, या साईडला जे कॅन्सरचं रुग्णालय आहे टाटाचं, ते आपल्याला लागतं. तर हा ब्रिज आपण इकडनं फॉलो करून सरळ आतमध्ये जाऊ शकतो. तर इकडनं देखील आपण येऊ शकतो. हे बघा, हा एक रोड आहे या साईडने यायला. बसमध्ये आहे ब्रिज, आपल्याला कुठेही सोडायचा नाहीये, ब्रिजला फॉलो करायचा आहे. वरून आपण बघू शकता जो मेट्रोचं हे आहे. रमेश क्लोथिंगच्या इकडे तर हे देखील एक मोठं शॉप आहे, इकडे खूप सारे हे भेटतात. तर त्याच्या समोरच्याच साईडला आपल्याला जे दुकानं आहेत ती आहेत. तर आई ऑलरेडी आलेली आहे आतमध्ये, खरेदी सुरू केलेली आहे.
थांबा थांबा,
कशाचं
जम्बो साईज आहे ना ही? त्यापेक्षा मोठी आहे का? नाही, तुला राहायला पाहिजे ना.
तर ती
माझ्या बरोबर आहे.
ही बघा, ही आहेत सूप. ते सगळ्या प्रकारचे आपल्याला बांबूचं वर्क भेटतं.
ते जरा हे वाटतात का हे आहेत ना जम्बो साईज, ते 200 सांगतो, 150ला देते.
हां, मग काय करायचं? मम्मी एकदम आरामी आहे माझी, बोलते पुढे बघूया का, तिला अजून स्वस्त पाहिजे, बार्गेनिंग पॉवर. तर आपण हे शॉप्स देखील बघूया.
मोठे मोठे फुल साईज.
तर हे देखील दोन शॉप्स आहेत, इथे देखील आहेत.
सगळ्या छोट्या छोट्या टोपल्या, ते वेगवेगळ्या प्रकारची सूपं जे आपल्याला आता वंशासाठी हवे आहेत, तसेच मोठे देखील आहेत इथे. आणि डेकोरेशनचं छोट्यात मोठं सामान जर आपल्याला लँडिंगसाठी हवं असेल ते देखील आपल्याला इथे बघायला मिळेल. आणि हे ऑनली 300 रुपीज आहे, निगोशिएबल आहे प्राईस त्याच्यामध्ये पण. मोठा डावली आहे त्याच्यामध्ये, जे गावाला मोस्टली वापरतात, तर मुंबईमध्ये कोणाला हवं तर भेटतील. वाव, सुपं देखील आहेत सगळी. तुम्हाला हवे असेल तर नक्कीच या. माझी आई काय करते बघूया, घेते की नाही आता. आजींकडनं घ्यायचं. आणि 200 रुपयाला एक पीस आपल्याला पडतो इथे. त्याप्रमाणे आपले 5 पीस आहेत, 1000 रुपये झालेला आहे बिल. हो ना. आणि मेन महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे, या आजी इथे स्वतः बनवतात ह्या संपूर्ण. आणि बघू शकता त्यांचं देवाचं पण एक आहे, निंबाचं झाड आहे, त्याला मस्तपैकी साडी बिडी घातली, देवासारखं केलेलं आहे त्याला. बार्गेनिंग सुरू आहे अजून.
घ्या काकी म्हणा, 150ला देता ना?
मम्मी 150लाच घेऊन बसली आहे, हे 200ला.
160 घ्या चला आता.
बार्गेनिंग सुरू आहे. बार्गेनिंग पॉवर माझ्या आईची. त्या बोलतात नाहीच, ही बोलते द्याच.
आता 160 करावं काय?
160 वरती आले आता.
आता तुमचं ते विणलेलं चांगलं आहे इथे, मी विणलेलं चांगलं आहे इथे, म्हणून मी आले तुमच्याकडे ना परत. मग थांबा थांबा.
मस्त सुप मोठी आहे. फायनली 5 सुपांची खरेदी झालेली आहे. काय काय बनवतात आपल्याकडे? सगळं येतं तुम्हाला बनवत. यांच्याकडे सगळ्या वस्तू बनवतात. तुम्हाला डेकोरेशनचं देखील काही सामान हवं असेल बनवून तर तुम्हाला यांच्याकडे नक्कीच भेटेल. घर बघून ठेवा लोकेशन. जर भोईवाडा नाका आहे इकडे पुढे, भोईवाडा नाक्यावरनं थोडंसं आतमधल्या साईडला यायचं आहे आपल्याला, तर आपल्याला हे दुकान भेटेल. खूप भारी दुकान आहे. तसंच पुढे देखील 2 दुकानं आहेत. तिकडे आहे आपलं केम हॉस्पिटल, तिकडनं आपण येतो टाटा हॉस्पिटल, तिकडनं आपण येतो या साईडला. हा ब्रिज फॉलो करत यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला हे घर दिसतं समोर, अतिशय सुंदर आहेत सगळ्या आणि सगळे कोऑपरेटिव्ह आहेत. खूप सुंदररित्या त्यांनी चांगली माहिती देखील दिली मला आणि खूप स्वस्त आहेत. खूप स्वस्त दरामध्ये आपल्याला इथे भेटत आहे.
जर आपण बाहेरच्या जागेवर घ्यायला गेलो ही वस्तू तर आपल्याला कमीत कमी ही 250-300 रुपयाला भेटते, पण इथे त्यांनी खूप चांगल्या भाऊक दरामध्ये 200 रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर नक्की इथे व्हिजिट करा आणि ज्यांचे ज्यांचे वंश असेल त्यांनी त्यांनी लवकरच इकडे या. तर 5 सूप आणि 2 टोपले घेऊन आपण निघालेलो आहे परत पुढच्या प्रवासाला. पुन्हा एकदा तुम्हाला लोकेशन सांगतो. इकडे आहे टाटा हॉस्पिटल, आपलं केम हॉस्पिटल, या साईडने परेलवरने येत असाल तर आणि या साईडने येत असाल दादर साईडने देखील हा एक रस्ता आहे, भोईवाडा नाका. इकडे बघा भोईवाडा नाका आहे. भोईवाडा नाक्याच्या थोडंसं आतमध्ये यायचं आहे, ब्रिज बघा इकडनं समोर हे एक दुकान आहे आणि ही 2 दुकानं आहेत. त्या दोन्ही दुकानांमध्ये कुठेही तुम्ही खरेदी करू शकता. अतिशय सुंदर असा माल आहे आणि मुंबईमध्ये हा माल भेटतो. हँडवर्क आहे इथे. त्या आजी तुम्ही बघितलं असेल स्वतः बनवत होत्या. नक्की ते व्हिजिट करा. खूप स्वस्त आणि नॉर्मल दरामध्ये आहे. 250 ते 300 रुपये सांगतात, पण डिपेंड टू काय तिकडे माल असेल त्या ह्याच्याप्रमाणे 200मध्ये आम्हाला तरी भेटले. तुम्ही देखील इथे येऊन नक्कीच खरेदी करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.